तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे आहे माझ्या शेळीचा बोकड, तर याचं नाव आहे रास्कल. आणि मित्रांनो, रास्कल खूप लाडाचा आहे आणि खूप हुशार आहे आणि खूप आगाऊ सुद्धा आहे. आणि मित्रांनो, कोणाकोणाला रास्कल आवडलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि आता रास्कलला जे आहे तर मी खाली सोडणार आहे. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला जंगलातील हरिण दाखवणार आहे. आणि हरिण एक नाही तर हरिण दोन आहेत आणि ते दोन्ही सुद्धा हरण हरिण जे आहेत म्हणजेच ते नर हरिण आहेत, म्हणजेच हरण आहेत ते. तर ते हरण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर ते हरण बघण्यासाठी तुम्ही जे आपला व्हिडिओ आहे ते व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. मित्रांनो, प्राणी संग्रहालयातले हरिण दाखवणं सोपं असतंय, मात्र जे जंगलातील हरिण असतात ते दाखवणं थोडं अवघड असतंय, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपला व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत बघा. आणि जे अभयारण्य असतात त्यांच्यामध्ये जे हरणं असतात, प्रत्येक प्राणी असतात त्यांना माणसाचा स्वभाव असतो, त्यांना बघण्यासाठी माणसं येतात, तर त्यांना माणसाचा स्वभाव लागलेला असतो, त्यांना काही वाटत नाही माणसात राहिलं तरी सुद्धा. आणि हे जे जंगलातील हरणं असतात यांना माणसाचा स्वभाव नसतो, यांना थोडीशी जरी माणसाची चाहूल लागली तर हे जे हरणं असतात लगेच पळून जातात. तर आता तुम्हाला दाखवणार आहे, पळून गेले तरी सुद्धा दाखवणार आहे आणि जागी थांबले तरी सुद्धा दाखवणार आहे. आणि हरण बघण्यासाठी आपला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि जे म्हणजे आपले प्राणी संग्रहातले हरणं असतात ते तितके भारी नसतात, पळण्यामध्ये एक्सपर्ट नसतात, त्यांच्या सर्व सवयी मोडलेल्या असतात. मात्र यांच्या सवयी सर्व सुरू असतात, म्हणजेच धिंगामस्ती करायचं, पळायचं, उड्या मारायच्या. आणि मी त्यांच्या मागे जर पळालो तर ते मला पळायला अजिबात ऐकणार नाहीत, कारण की तो वाघाला सुद्धा ऐकत नसतो पळण्यामध्ये, तर मी कुठला कोण आहे. तर तरी सुद्धा तुम्हाला जे हरणं आहे ते हरणं दाखवतो, टेन्शन घेऊ नका, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आपला. मित्रांनो, जर कोणाला जर हरणं बघायचे असतील तर तुम्हाला दोन अभयारण्याचे नावं सांगतो, नाही त्यांचे जिल्हे सांगतो. तर ते अभयारण्य आहे तो सांगलीला एक आहे आणि अहमदनगरला एक आहे. म्हणजेच तुम्ही अभयारण्य म्हणा किंवा प्राणी संग्रहालय म्हणा, तर तिथंच सांगलीला आणि अहमदनगरला आहेत, तर तिथं जाऊन बघा. आणि ते स्पेशल हरणासाठीच आहेत आणि तिथं हरणं बघायला जास्त भेटतात, प्रत्येक प्रकारचे नर मादी किंवा ते शिंगाड्या असतो तो म्हणजे जास्त शिंगाचा असतो त्याला हे म्हणतात का म्हणतात काळवीट, काळवीट. आणि हे जे असते याला हरिण म्हणतात. आणि ते जो जास्त शिंगाचा असतो ना, शिंगावर शिंगा शिंगावर शिंग, त्याला म्हणतात काळवीट. तर आता जे आहे तुम्हाला उशीर न करता जे हरणं आहे तर ते हरणं दाखवतो. आणि ते हरणं आहेत दोन तीन सुद्धा असू शकतील, मी दोन बघितलेले आहेत आणि आता तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि मित्रांनो, हे हरण दोन असून नर हरण आहेत. नर म्हणजेच नर, मादी नसून नर आहेत. तर तुम्हाला दाखवतो, टेन्शन घेऊ नका. हे बघा मित्रांनो, आता संध्याकाळ होत आहे. तर हे बघा सूर्य तुम्हाला वेगळा दिसत आहे, म्हणजे संध्याकाळ होत आहे म्हणून तसा दिसत आहे डुबल्यासारखा. आणि आपले बैल जे आहेत इथं चरत आहेत, चिवळ्या चरत आहे आणि काळी गाय सुद्धा आहे आणि नंद्या थोडा बाजूला चरत आहे कुठेतरी. तर तुम्हाला चिवळ्या आणि काळी गाय दाखवतो आणि नंतर जे हरण आहे तर ते हरण दाखवतो. आणि मित्रांनो जे म्हणजे प्राणी संग्रह प्राणी संग्रहालयातले जे हरणं असतात ते दाखवणं सोपं असते, मात्र जंगलातले हरणं दाखवणं अवघड असते. तर तुम्हाला दाखवतो, कारण की जे जंगलातले हरणं असतात ते त्यांना माणसाची चाहूल लागली की ते लगेच पळून जातात आणि लगेच पळल्याच्या नंतर ते जास्त करून जास्त वेळ बघायला भेटत नाहीत. तरीसुद्धा तुम्हाला दाखवतो. ही इकडं आपले बैल आहेत आणि हीच वाट आहे जिकडे मला जायचं आहे हरणांकडती. तर चला मी जात आहे. ते बघा तिथं बैल चरत आहे आपला चिवळ्या. काळी गाय कुठं आहे मलाच माहित नाही. काळी गाय त्या तिथं असेल, नाहीतर इकडं असेल. हे बघा माझ्याकडे माझा बैल बघत आहे. मित्रांनो मी आता हळूहळू हरणाकडे जाणार आहे. मी भरपूर जवळ आलेलो आहे हरणाच्या. हरिण पळून जाऊ नाही म्हणून मला हळूहळू जाणं लागेल. एका व्हिडिओमध्ये मी ससा दाखवणार होतो, जास्त म्हणजे जास्त बोलत गेलो तर त्याच्यामुळं ते ससे असला तरी पळून सुद्धा गेला असेल, तर त्याच्यामुळं म्हणजे हे हरणं पळून जाऊ नाही म्हणून बोलत बोलत जात नाही. तर आता जे आहे काळी गाय दाखवतो आणि नंतर डायरेक्ट हरणच दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे पळसाचं झाड आणि काळी गाय इथं आहे. तर हे बघा, आणि मला जायचं आहे इकडं, तर इथंच आहे हरणं. तर झाडांच्या आडवा असतील तर या इथं एक रोही सुद्धा राहते, तर रोही पण दाखवतो. पहिले हरणं दाखवतो. मित्रांनो माझ्या केसाला काय शिंगाड्या रोग झालाय काय, तर हे बघा शिंगावानी वरीच झालेलं आहे. तर हे बघा त्यांना मी असं हलवत आहे तरी सुद्धा ते खाली होतच नाही, तर वरीच होत आहेत. तर त्यांना शिंगाड्या रोग झालेला आहे. तर जाऊ द्या, तुम्हाला जे आहे तर हरणं दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे हरणं नाही तर हे आमच्या इकडचं जंगल आहे आणि जंगल बघा घनदाट आहे आणि हरणं इकडं आहे, तर इकडं जातो मी आणि हरणं जे आहे तर ते दाखवतो. आणि हे कुसळी गवत आहे आणि कुसळी गवत सर्वांना माहीत असतं, त्याच्यात कुसळं असतात आणि ते आपल्या पायाला आणि पॅन्टीत घुसतात. तर आता जे आहे बोलणं कमी करतो आणि हरणं दाखवतो. मित्रांनो मी गेलतो हरणं बघायला, मला रोही पण दिलेले आहेत आणि हरणं पण दाखवतो. तर बघा तुम्हाला हरणं दाखवणार, रोही पण दाखवणार, टेन्शन घेऊ नका. हरणं पण बघायला भेटणार, रोही पण बघायला भेटणार आणि ते बी फुकट. मित्रांनो रोही इकडे पळालेली आहेत आणि हरणं या इकडे दिसत मला, तर रोही इकडे पळालेली बी काय तर तुम्हाला दाखवतो, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला खडखड आवाज येत असेल कारण की ते रोही पळत आहेत. मी सुद्धा पळतो थोडासा.
तर हे बघा मित्रांनो, कुठे इथं हे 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 बघा मित्रांनो, हे इथं रोही आणि हरणं कुठे गेले मला माहित नाही, मात्र रोही तुम्हाला दाखवले. हे बघा, तुम्ही बघू शकता रोही. आता रोह्याच्या आवाजानं हरणं पळून गेले असतील, मात्र रोही तुम्ही बघत आहात. तर मी जातो त्यांच्याजवळ आणि तुम्हाला दाखवतो. आणि माझ्याकडे ती परत बघत आहेत ते. आणि हरणं या इकडे दिसेल ती मला. तर हरणांचं जाऊ द्या, आता विषय सोडून द्या. हरणं सुद्धा आहेत वाटते या इकडं. थांबा, हरणं पण दाखवतो. या इकडं आहेत हरणं. मित्रांनो, हरणं नाही, ते दुसरंच काही नाही, हरणंही नाही तर काहीच नाही, ते दुसरंच काहीतरी आहे, म्हणजेच झाड आहे. तुम्हाला मेन रोही दाखवतो, काय टेन्शन घेऊ नका. ते हरणं मित्रांनो ते तिकडे पळत आहेत. हे बघा, हे हरणं पळत आहेत मित्रांनो. हे हे बघा, हे हे एकच पळत आहे, त्याचा साथीदार पुढे पळत आहे. ते बघा, ते ते दिसत असतील. मी तिकडे जाणार आहे आता, टेन्शन घेऊ नका. मित्रांनो, मी गेलतो हरणं बघायला आणि मला रोही पण दिसलेले आहेत आणि हरणं पण दिसलेले आहेत. हरणं थोडं बाजूलाच गेलती, म्हणजे लय बात तिकडे गेलेले आहेत. आणि रोही पण दिसलेले आहेत. तर तुम्हाला रोही पण बघायला भेटलेत आणि हरणं पण बघायला भेटलेले आहेत, ते पण फुकट. तर त्यासाठी एक लाईक करून टाका. तर चला दाखवतो, टेन्शन घेऊ नका. हे बघा मित्रांनो, मी हरण रोह्यांकडती आणि हरणाकडती जात आहे आणि रोही माझ्याकडती कलून बघत आहेत. तर रोही मादी आहेत आणि नर सुद्धा आहेत. तर तुम्हाला दाखवतो, नर मादी दोन्ही पण आहेत आणि ते खूप दूर गेलेले आहेत आणि मी पण खूप दूर आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे आहे तर रोही. हे बघा, हे दिसत असतील तुम्हाला आणि ते पळतच आहेत. हे बघा, या इथून खांड पळत आहे बघा. हे बघा, खांड कसं काय पळत आहे मित्रांनो रोह्यांचा. आणि दगडांचा सुद्धा आवाज येत असेल, कारण की त्यांच्या पायांना दगड वाजत आहेत. हे बघा, आणि हरणं जे इथं गायब झालेले आहेत कुठं, मात्र रोही बघायला भेटलेले आहेत तुम्हाला आणि हरणं पण एक झलकत बघायला भेटलेले आहेत. मित्रांनो, हरणं कुठेतरी गायब झालेले आहेत आणि हे जे माझे केस आहेत हे अजून सुद्धा उभेच आहेत. आवाज येत आहे मित्रांनो, हरणं आहेत का रोही आहेत ते बघणार आहे. रोही इकडे गेलेले तर आवाज इकडून येत आहे, रोही इकडे आहे तर आवाज इकडून येत आहे. तर बघतो तिथे काय आहे, हरण आहे की रोही आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी हरणं आणि रोही. रोही मित्रांनो, रोही इथं आहे. तर हे बघा, हे इथं रोही आहे इथं आणि मी रोह्यांच्या भरपूर दूर आहे आणि रोही इकडे बघत आहे. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी. हे बघा, पळत आहेत मित्रांनो. मित्रांनो, रोही गायब झालेली आहेत कुठेतरी.
मित्रांनो, रोह्यांचा कुठंच पत्ता लागत नाही आता. हे बघा मित्रांनो, हे आहेत रोह्याच्या लेंड्या, म्हणजेच रोह्याच्या लेंड्या आहेत. तर हे बघा, ह्या तात्या तात्या लेंड्या आहेत, काही काही शिळ्या पण आहेत. तर याला खायचं नाही मला. हे बघा, हे आहेत तात्या आणि काही याच्यात शिळ्या आहेत, काही तात्या आहेत. ज्या वल्ल्या वल्ल्या दिसत आहेत त्या तात्या आहेत आणि ज्या वळल्या वळल्या दिसत आहेत त्या शिळ्या आहेत. आणि त्यातल्या त्यात रोह्याच्या तर लेंड्या आहेतच आणि हरणाच्या सुद्धा लेंड्या आहेत. ह्या बघा, ह्या हरणाच्या लेंड्या आहेत ह्या, आणि ह्या ज्या मोठ्याले दिसत आहेत त्या रोह्याच्या लेंड्या आहेत. हे इथं हरणाच्या आहेत. तर हरणाचा आखोर आता दुसरीकडे झालेला आहे. तर असा म्हणजे हे रोह्याच्या लेंड्या आणि हरणाच्या लेंड्या एका जागी दिसल्या, म्हणजे एका जागी हरणाच्या जरी असल्या तरी आखोरच म्हणतात आणि मिक्स करूनही असल्या तरी आखोरच म्हणतात आमच्या इकडं. तर तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, रोही जे आहेत ते दोन मिनिटातच गायबच झालेले आहेत मित्रांनो. तर आता ते कुठे गेलेत मला माहीत नाहीये. तर मित्रांनो, आणि कोणा म्हणजे मित्रांनो कोणाकोणाला जे हरणं आहेत ते कोणाकोणाला दिसले आणि रोही कोणाकोणाला दिसले ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या इकडं रोह्याला आणि हरणाला काय काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं हरणाला हरिणच म्हणतात आणि जे नर हर म्हणजे नर हरिण राहतो त्याला म्हणतात कायट्या. आणि हे जे आहे म्हणजेच रोही, तर आमच्या इकडे त्याला तीन नाव आहेत. एक म्हणजे रोही, दुसरं म्हणजे नीलगाय आणि तिसरं म्हणजे वनगाय. तर तुमच्या इकडे काय काय नाव आहे तर रोह्याला आणि हरणाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, जे काळवीट असते तर ते काळवीट आमच्या जंगलात पहिल्यांदा राहत होतं, तर आता काही काळवीट बघायला भेटत नाहीये. आणि काळविटाला आमच्या इकडं दोन नाव आहेत, एक म्हणजे काळवीट आणि दुसरं म्हणजेच की म्हणजे बारशिंग्या. तर मित्रांनो, तुम कोणाकोणाला रोही आणि कोणाकोणाला हरणं आवडलेले आवडलेले आहेत आणि कोणाकोणाला रोही आणि हरणं दिसलेले आहेत ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. आता हरणंसुद्धा गायब झालेले आहेत आणि रोहीसुद्धा गायब झालेले आहेत. आणि मित्रांनो, आता जे रोही आहेत ते रोही पण कुठेतरी गायब झालेले आहेत, दोन मिनिटात कुठेतरी लगेच जोरजोराने पळत गेलेले आहेत. आणि हरणं तर कव्हाच पळून गेलेले आहेत, कारण की हरण खूप चपळ असतंय. आणि कोणी कोणी हरण बघितलेलं आहे आणि कोणी कोणी रोही बघितलेलं आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. साक्षात ज्यांनी ज्यांनी बघितले त्यांनी साक्षात बघितलंय म्हणून कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओज बघितले त्यांना म्हणा बघितलं बाबा अशी कमेंट करा. तर मित्रांनो, कोणाला आपला व्हिडिओ म्हणजे सर तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मी हरणं, रोही, डुक्कर, ससा, कोल्हा, मांजर जे पण जंगलात असेल ते तुम्हाला दाखवतो आपल्या चॅनलवरती. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक म्हणजेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तर मित्रांनो धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.